नमस्कार, कांचन रेसिपीज अँड क्रिएटिव्हिटीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला थंडी स्पेशल अत्यंत गुणकारी सांधेदुखीवर आणि कंबरदुखीवर रामबाण उपाय असे डिंकाचे लाडू कसे बनवायचे हे दाखवणार आहे. चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया. इथे मी 1 किलो खोबरं असं किसून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. 1 किलो मी इथे काळी खारीक वापरलेलं आहे. आपण रेडीमेड खारकेची पूड न वापरता अशी खारीक वापरायची, याची टेस्ट खूप छान लागते पावडरपेक्षा पण. आणि यातल्या बिया काढून मी असं कट करून घेतलेलं आहे. ह्या रेसिपीसाठी आपल्याला फक्त अर्धा किलो गूळ लागणार आहे, तो मी चिरून घेतलेला आहे. पाव किलो इथे डिंक लागणार आहे, खसखस आहे, तूप लागणार आहे अर्धा किलो. ही गोडंबी आहे ड्रायफ्रूट्समध्ये, पाहू शकता. याची एक वेगळीच टेस्ट आहे आणि ही खूप गुणकारी आहे. ही पाव किलो गोडंबी घेतलेली आहे. काजू मी पाव किलो घेतलेत. बदाम मी इथे 150 ग्राम घेतलेले आहेत. पिस्ता 100 ग्राम घेतला आहे. अक्रोड मी इथे पाव किलो घेतलेले आहेत. वेलची पूड आणि जायफळ लागणार आहे आपल्याला. आणि ही आळीव आहे, 150 ग्रॅम आळीव घेतलेला आहे. हेही केसांसाठी चांगलं असतं, त्यामुळे मी हे इथे वापरणार आहे. तर सर्वप्रथम आपण सर्व जिन्नस थोडे थोडे करून भाजून घेणार आहे. इथे 1 किलो खोबरं आहे, पण मी अर्धा किलो खोबरं अगोदर भाजून घेणार आहे. 2 बॅचमध्ये आपण हे खोबरं भाजून घ्यायचं आहे, कारण संपूर्ण खोबरं एका कढईमध्ये बसलं नसतं आणि व्यवस्थित भाजता पण आलं नसतं. व्यवस्थित असं लालसर खोबऱ्याचा किस हा भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, एक सारखा कलर आलेला आहे छानसा. एक बॅच आपली इथे भाजून झालेली आहे. आपण आता हे एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. काढून घेतलेलं आहे आपण एका परातीमध्ये. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेलं खोबरंही भाजून घेणार आहोत. सर्व आपण हे लो टू मीडियम हीटवरच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम खमंगपणा उतरतो त्यामध्ये. दुसरी बॅच आपली इथे व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता त्याच कढईमध्ये जे आळीव आहेत ते घालायचेत आणि हे कोरडेच आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचेत. एकसारखं हलवत राहायचं आहे. यालाही भाजायला फार काय वेळ लागत नाही, 1-2 मिनिटामध्ये आपले हे आळीव भाजून होतात. असे व्यवस्थित तडतड करायला लागले की समजायचे हे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे. आता आपण खसखस भाजून घेणार आहोत. थंडी चालू झालेली आहे म्हटल्यानंतर आपण वेगवेगळे पौष्टिक पदार्थही बनवतच असतो आणि थंडी म्हटलं की डिंकाचे लाडू हे तर झालेच पाहिजेत. खसखसही भाजून झालेली आहे, ती आपण काढून घेणार आहोत. आता यामध्ये एक मोठा चमचा तूप घालायचं आहे आणि जी आपण खारीक कट करून ठेवली होती ती आपण आता कढईमध्ये घालणार आहोत आणि ही व्यवस्थित एक 3 ते 4 मिनिट आपल्याला छान ही खारीक भाजून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा खमंगपणा आणखी वाढेल आणि ती खायला आणखी चवदार लागेल.
एक 3 ते 4 मिनिट खारीक आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची. खारीक आपली भाजून झालेली आहे. जरा जरा त्याला डाग अशी पडायला लागले की समजायचं खारीक आपली भाजून झालेली आहे. आता ही आपण काढून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये आपण एक मोठा चमचा तूप घालणार आहोत आणि सर्व ड्रायफ्रूट्स आहेत ना ते आपल्याला यामध्ये छान भाजून घ्यायचेत. बदाम मी अगोदर घातलेले, 1 मिनिट अगोदर बदाम छान भाजून घ्यायचेत. बदाम तेलात फ्राय करायला जरा वेळ लागतो म्हणून अगोदर बदाम घातलेले आहेत. नंतर एक एक करून सर्व ड्रायफ्रूट्स आपण यामध्ये घालणार आहेत. गोडंबी आपल्याला सर्वात शेवटी घालायची कारण तिला परतायला फार वेळ लागत नाही. एक 2 मिनिट आपल्याला हे छान तुपामध्ये परतून घ्यायचे ड्रायफ्रूट्स. तुम्ही यामध्ये भोपळ्याच्या बिया तेही घालू शकता. पाय व्यवस्थित झालेला आहे आता फ्राय. आता यामध्ये आपण ही जी गोडंबी घेतलेली आहे ती घालायची. ही जर तुमच्याकडे मिळत असेल तर नक्की वापरा आणि नसेल भेटत तर स्किप केलं तरीही चालेल, पण याची टेस्ट खूप छान लागते म्हणून मी ही आवर्जून वापरते. तुम्ही यामध्ये मखानेही घालू शकता. ड्रायफ्रूट्स आपण काढून घेतलेले आहे. आता कढईमध्ये तूप घालायचं एक 2 ते 3 चमचे. तूप छान गरम झालं की थोडा थोडा करत आपल्याला हा संपूर्ण डिंक तळून घ्यायचा आहे. तूप चांगलं तापलं की मगच डिंक घालायचा आहे, म्हणजे तो आतपर्यंत फुलला जातो. जर कमी तापलेलं तूप असेल तर आतमध्ये डिंक कच्चा राहतो, मग तो खाताना चांगला लागत नाही. म्हणून कडकडीत तूप गरम झालं की मग डिंक घालून घ्यायचा आहे. डिंक छान फुललेला आहे. डिंक आपण आता काढून घेणार आहोत. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी जे नवीन नवीन रेसिपीज टाकत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. पाहू शकता डिंक इथे व्यवस्थित फुललेला आहे. तोडून पण दाखवते मी तुम्हाला, पाहू शकता. अशाच प्रकारे आपण सर्व डिंक इथे तळून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही संपूर्ण आपलं साहित्य आता रेडी झालेलं आहे. डिंकही छान फुललेला आहे. पूर्ण मी इथे पाव किलो डिंक वापरलेला आहे. ड्रायफ्रूट्सही आपले थंड झालेले आहेत. आता आपण एक एक करून हे वाटून घेणार आहोत. तर खोबरंही थंड झालेलं आहे. खोबरं आपण मिक्सरला लावणार नाही आहोत, ते हाताने असंच चुरा केला तरी ते व्यवस्थित चुरगळल्या जात आहे. त्यामुळे खोबरं आपल्याला मिक्सरला लावायचं नाही, हाताने छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे त्याला. आता आपण एक एक वस्तू मिक्सरला बारीक करून घेणार आहोत आणि या परातीमध्ये आपण टाकणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण खारीक आहे ती थोडी थोडी खारीक घेऊन आपण ही याची बारीक पूड करणार आहोत. खूप बारीकही करायची नाही आहे, जर असं जाडसर ठेवायचं आपल्याला. पाहू शकता इतपत.
आता हे आपण ह्याच परातीमध्ये काढून घेणार आहोत आणि अशाच प्रकारे आपण संपूर्ण खारीकची पावडर इथे तयार करून घेणार आहोत. खारीक पावडर इथे तयार झालेली आहे. आता आपण ड्रायफ्रूट्स आहेत ते बारीक करून घेणार आहोत. आपण हे जे <clears throat> आळीव आहेत ते या ड्रायफ्रूट्समध्ये घालायचेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत. आणि हे आपल्याला खूप बारीक वाटायचे नाहीत, जर असे भरड करायचेत, म्हणजे असं खाताना दाताखाली आले की ते छान लागतात. पाहू शकता तुम्ही, खूप बारीक मी केलेलं नाही, जर असं जाडसरच ठेवलेलं आहे. अशाच प्रकारे आपण संपूर्ण ड्रायफ्रूट्स इथे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण डिंक बारीक करून घेणार आहोत. डिंक तुम्ही मिक्सरलाही लावू शकता किंवा हाताने बारीक करून घालू शकता, पण इथे आपण मिक्सरला लावलेला आहे. संपूर्ण डिंक मी इथे काढून घेणार आहे. यामध्ये आपण कुठेही गव्हाचं पीठ वापरलेलं नाही आहे. काही लाडूमध्ये गव्हाचं पीठही टाकलं जातं, पण आपण आज फक्त ड्रायफ्रूट्स याच्यापासूनच बनवलेलं आहे. संपूर्ण डिंक इथे वाटून झालेला आहे, पाहू शकता. काही मी असाच ठेवलेला आहे क्रश करून फक्त. आता आपण याला साखरेचा पाक बनवायचा नाही आपल्याला गुळाचा, तर फक्त गूळ वितळेपर्यंतच आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. आता शिल्लक राहिलेलं जेवढं तूप आहे तेवढं संपूर्ण कढईमध्ये घालणार आहोत आणि जसं लागेल तसं आपण नंतर घेणार आहोत. आता यामध्ये हा अर्धा किलो चिरलेला गूळ आहे, हा घालून घ्यायचा आहे संपूर्ण. बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे गूळ वितळायला फारसा वेळ लागत नाही. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. गॅस इथे मी मीडियमच ठेवलेला आहे, सतत हलवत राहायचं आहे आपल्याला हे, म्हणजे गूळ पटकन वितळला जातो. गूळ इथे वितळायला सुरुवात झालेली आहे आणि याला आपल्याला खूप पाक बनवायचा नाही आहे. गूळ वितळला की लगेच गॅस बंद करायचा आहे. जर तुम्ही आणखी त्याला शिजवत राहिलात तर पाक हा घट्ट होईल आणि लाडू आपल्याला चांगले बांधता येणार नाहीत. आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. गूळ संपूर्ण सगळा विरघळून द्यायचा आहे.
गूळ वितळलेला आहे. आता लगेच आपण गॅस बंद करणार आहोत. गॅस आता चालू ठेवायचा नाही. आता आपण हे परातीमधलं जे मिश्रण आहे ते संपूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव झालं पाहिजे ते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे लाडू आपल्याला पटापट बांधायचे आहेत. तर थंड झाल्यानंतर लाडू वळत नाही, तर त्यासाठी मी पुढे काय केलं ते दाखवणार आहे तुम्हाला. व्यवस्थित आता हे एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण तयार केलेला जो गुळाचा पाक आहे तो घालणार आहे. जी खसखस भाजून ठेवली होती ती घालून घ्यायची आहे. वेलची पूड घालायची आहे आणि जायफळ घालायचं आहे. जायफळाने टेस्ट खूप छान येते. एक चमचाभर जायफळाची पूड मी इथे घातलेली आहे. हे व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव झालेलं आहे आता हे. आता यामध्ये आपण तयार जो पाक आहे तो घालून घेणार आहोत. संपूर्ण पाक घालायचा आहे आपल्याला यामध्ये. आणि गरम असतानाच हा आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे सर्व मिश्रण. आपण हे झाऱ्याच्या साहाय्यानेच एकजीव करून घेणार आहोत. पटापट हात चालवायचा आणि व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. इथे मी आणि जर असं कोमट झालं की हाताने पटापट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. झालेलं आहे व्यवस्थित मिक्स. आता आपण छोटे छोटे पोर्शन घेऊन याचे लाडू तयार करून घेणार आहोत. जोपर्यंत हे कोमट आहे तोपर्यंत पटापट लाडू बांधून घ्यायचेत. थंड झालं की आपण काय करणार आहोत, थोडं थोडं मिश्रण गरम करायचं आहे आणि मग पटापट लाडू बांधून घ्यायचे.
पाहू शकता तुम्ही, एकदम छान असा लाडू इथे तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण आता सर्व लाडू इथे तयार करून घेणार आहोत. अर्धे लाडू आपण तयार करून घेतले होते. आता हे जे राहिलेलं मिश्रण आहे हे गरम करायचं आहे. जरा वाटलं तर एखाद 2 चमचे तूप वापरायचे आणि पटापट लाडू हे बांधून घ्यायचे आहेत. तर हे संपूर्ण तयार लाडू हे 3 ते 3.25 किलो भरतात. तर 2 किलो हे माझे ऑर्डरचे लाडू होते, त्यामुळे ते अगोदर मी दिलेले आहेत. आता राहिलेले 1.25 किलो लाडू तुम्हाला मी दाखवत आहे. पटापट लाडू बांधून घ्यायचेत आणि जास्त लाडू करायचे असेल तर मदतीला तुम्ही कोणीही घेऊ शकता, म्हणजे पटापट लाडू बांधून होतील. जवळजवळ ह्या मिश्रणाचे 100 ते 110 लाडू आपले इथे तयार होतात. संपूर्ण लाडू आपण आता इथे तयार करून घेतलेले आहेत, पाहू शकता. अगोदर आपण 2 किलोची ऑर्डर दिलेली आहे, त्यामुळे ते लाडू मी तुम्हाला इथे दाखवलेले नाहीत. जे 1.25 किलोचे लाडू आहेत उरलेले तेच फक्त मी इथे तुम्हाला दाखवत आहे. पाहू शकता तुम्ही, इतके छान झालेले आहेत लाडू, टेक्स्चर पाहू शकता. आणि आपण कुठेही बाइंडिंगसाठी गव्हाचं पीठ वगैरे वापरलेलं नाही, तरीही लाडू तुम्ही पाहू शकता खायला तितकेच टेस्टी आणि तेवढेच गुणकारी आहेत. तर तुम्ही या थंडीमध्ये हे लाडू नक्की बनवा. कशी वाटले मला सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया परत.